नाणोस गावात बिबट्या राजरोसपणे फिरत असून त्याचा स्थानिकांना तसेच गुरांना, वन्य प्राण्यांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे मुक्त संचार करणाऱ्या या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करा अशी मागणी नाणोस ग्रामपंचायत सरपंच सौ प्राजक्ता शेटे यांनी वनविभागाकडे केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी वनविभागाला सादर केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्रीपाद ठाकूर, वासुदेव जोशी, बाबल ठाकूर, उमेश शेटे आदी उपस्थित होते. या निवेदनात म्हटलंय की नाणोस गावात सध्या संध्याकाळ झाल्यानंतर लोकवस्तीतील घराशेजारी बिबट्याच्या ओरडण्याचा आवाज येतो. काही लोकांच्या तो निदर्शनासही आलाय. लगतच्याच आडगाव गावात भर वस्तीत बिबट्याचा वावर दिसून आलाय. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत असून काजू हंगाम सुरू असल्याने बागायतीत जाण्यास भीती निर्माण झालेली आहे. तसंच सदर बिबटा हा रात्री भर वस्तीत भक्ष्यांच्या शोधात फिरत असून CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. ग्रामसभेत ग्रामस्थांनी पिंजरा लावण्याबाबत मागणी केलेली आहे. तरी भर लोकवस्तीत मुक्त संचार करणाऱ्या बिबट्यांची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित पिंजरा लावून बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. याबाबत येत्या 2 दिवसात पिंजरा लावू असे आश्वासन वनाधिकारी गाड यांनी दिलं आहे.